राजा छत्रपतींना वंदन करून शिवसेना प्रमुखांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. वसई विधानसभा मतदारसंघासाठी आज आपण बैठकीत उपस्थित आहोत. मित्रांनो, मी काय जास्त बोलणार नाही. देशाचे संरक्षण मंत्री, भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नेते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. पण आपल्या जीवनामध्ये आपण वसई विरारचे नागरिक आहोत आणि आपल्या जीवनामध्ये नेहमी काय प्रसंग येतो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा आता क्षण मला ह्यांनी बोलवलं नाही, त्यांनी सांगितलं नाही, याच्यात जायचं नाही आपल्याला. आपल्याला एवढंच माहीत आहे की येणाऱ्या 20 तारखेला या वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात जनता आपल्याबरोबर आहे. पण असं कुठे झालं पाहिजे नाही, ही बोलण्याची वेळ नाही, पण मला बोलावं लागतंय की बाबा आपल्या कर्मदरिद्रीपणामुळे आपल्यातनं काहीतरी चुका झाल्या. म्हणून माझी आपल्या सगळ्या महायुतीतल्या सगळ्या ज्येष्ठ ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्यामधले जे काय रुसवे फुगवे असतील ते आपण नंतर बघू, पण किमान आता समोर लक्ष आहे, सैनिकाचं काम आहे आदेशाचं पालन करणं आणि त्याप्रमाणे आपण आपले सगळेजण एकत्र येऊन येणाऱ्या 23 तारखेला या वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात क्रांती होईल असं आपण वरिष्ठांना दाखवून देऊ आणि तुर्तास तिथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद निलेशजी. यानंतर RPIचे जिल्हाध्यक्ष ईश्वर धुळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, नवभारताच्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र विचारांना अभिवादन करून आज या ठिकाणी आपले या ठिकाणचे 133 विधानसभेचे उमेदवार श्रीमती स्नेहा दुबे पंडित यांच्या प्रचार कार्या संदर्भात आजच्या या ठिकाणी जे ऑफिसचं या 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 भागामध्ये आज मोठे सभेचे आयोजन केलं आहे. या सभेला उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांची आपण वाट बघतो ते देशाचे संरक्षण मंत्री नामदार राजनाथ सिंगजी, त्याचप्रमाणे या गुजरातचे गृहमंत्री मेहताजी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्व आपल्या महायुतीच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, समोर बसलेले सर्व कार्यकर्ते बंधूंनी भगिनींनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की गेल्या 35-40 वर्षानंतरच आज या वसई विधानसभेमध्ये एका महिलेला संधी दिलेली आहे आणि म्हणून सर्वांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. विशेषतः महिलांमध्ये उत्साह दिसतो आहे आणि म्हणून या ठिकाणी या जे उमेदवार दिलेले आहेत स्नेहा दुबे यांना आपण अनेक वर्ष ओळखतो, त्यांचं शिक्षण ते झालेलं आहे आणि इथले जे सामाजिक प्रश्न आहेत, या नागरिकांच्या समस्या आहेत, त्यांची जाणार चांगली पूर्णपणे जाणीव आहे आणि म्हणून त्यांना आपण एकदा या विधानसभेमध्ये पाठवा यासाठी आपण सर्व ठिकाणी, सर्व या ठिकाणी जे कार्यकर्ते आलेले आहोत, सर्वांनी संकल्प करूया आणि या भागात एका महिलेला आमदार म्हणून विधानसभेत पाठवा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि स्नेहा दुबे आता नाही आहेत, पण त्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.